कल्पनेची पंख या कवित्या संग्रहातील पुढची कविता तुझ्यात लिहितो मरगलेल्या मनाला उल्हासित कधी करशील का अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का अगं सांग वेडे तूच तुला कधी ओळखशील का मर्गलेल्या म्हणाला उल्हासित कधी करशील का अस्तित्वाला तुझ्या जाग कधी आणशील का अगं सांग वेडे तूच तुला कधी ओळखशील का जग फार सुंदर आहे डोळे भरून कधी पाहशील का संसाराच्या राम्रगाड्यातून मोकळी कधी होशील का अगं सांग वडे तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का जग फार सुंदर आहे डोळे भरून कधी पाहशील का संसाराच्या राम्रगाड्यातून मोकळी कधी होशील का अगं सांग वडे तू तुझ्यासाठी जगून कधी पाहशील का मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का अगं सांगविडे तुझ्यात ऋतू तु कधी अनुभवशील का मायेच्या डोहातून दूर कधीतरी जाशील का एकांतात एकटीच कधीतरी मन मुराद हसशील का अगं सांग वेडे तुझ्यातले ऋतू कधी अनुभवशील का अगं वेडे तुझ्यात ऋतू कधी अनुभवशील का